Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे 29 ते 31 ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय थाय बॉक्सिंग स्पर्धेत महाराष्ट्राच्या खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत पदकांची लयलूट केली. या स्पर्धेत देशभरातील 16 राज्यांमधून 500हून अधिक खेळाडू सहभागी झाले होते, ज्यामध्ये महाराष्ट्राने सर्वोत्कृष्ट कामगिरी करत सांघिक विजेतेपद पटकावले. स्पर्धेत महाराष्ट्राने प्रथम क्रमांक मिळवून आपल्या वर्चस्वाचा ठसा उमटवला, तर उत्तर प्रदेशने दुसरा आणि छत्तीसगडने तिसरा क्रमांक पटकावला. वैयक्तिक कामगिरीमध्ये सुवर्णपदकांची बरसात. या स्पर्धेत महाराष्ट्राच्या अनेक युवा खेळाडूंनी वैयक्तिक श्रेणीमध्ये सुवर्णपदक जिंकून राज्याचा गौरव वाढवला. खनक चौधरी हिने आपल्या उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत सुवर्णपदक पटकावले. तिच्यासोबतच सिद्धी धस, संस्कृती शिंदे, योगिनी हत्तरके, आरोही पिलाने, ट्विंकल गुप्ता, कार्तिकी खवले, आरुषी पवार, तनिष्का कुलाल, चंद्रकांत गिरी, सोमेश्वर मुसळे आणि राजवीर आंबेकर या सर्व खेळाडूंनीही आपल्या विभागात सुवर्णपदक जिंकले. या सर्व खेळाडूंना प्रशिक्षक किरण माने यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या कठोर परिश्रमामुळेच खेळाडूंना हे यश मिळवता आले. या नेत्रदीपक यशाबद्दल खेळाडूंचे अभिनंदन करण्यासाठी मुख्याध्यापिका जयश्री भावेकर आणि शाळेचे अध्यक्ष आर्यन सूर्यवंशी यांनी त्यांचे विशेष कौतुक केले. त्यांनी खेळाडूंच्या मेहनतीची प्रशंसा केली आणि भविष्यातील स्पर्धांसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्राच्या थाय बॉक्सिंग खेळाडूंनी राष्ट्रीय स्तरावर मिळवलेलं हे यश त्यांच्या कठोर प्रशिक्षणाचे आणि समर्पणाचे प्रतीक आहे. यामुळे महाराष्ट्राचे क्रीडा क्षेत्रातील स्थान अधिक बळकट झाले आहे.
Ring number 2 पर नेक्स्ट बाउट के लिए रेडी रहेंगे Kartikeya Nagpure, Maharashtra, red corner.
Red corner. After this bout, Kavyansh Maurya.
Yuvendra Singh, UP, blue corner. Ring number 2 पर रेडी रहेंगे नेक्स्ट बाउट के लिए Kartikeya Nagpure, Maharashtra, red corner. Yuvendra Singh, UP, blue corner.
Kavyansh Maurya, red corner. Utkarsh Chaubey, UP, blue corner. After this bout, please get ready.
Kartikeya Nagpure, Maharashtra, ring number 2 पर कार्तिकेय, रेड।
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.